अंधारी सेनेमुळे जुन्या शिवसैनिकावर अन्याय होत आहे, असा आरोप शिवसेनेचे ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी केला आहे. ते म्हणाले की जुन्या शिवसैनिकावर मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. हा अन्याय बीडमध्येच नसून 10 जिल्ह्यामध्ये होत आहे. या 10 जिल्ह्याचे काम ही अंधारी सेना पाहते, यामुळेच शिवसैनिकावर खरा अन्याय होतो, असा देखील आरोप बीड येथील शिवसेना कार्यालयातून माध्यमांशी बोलताना अनिल जगताप यांनी आरोप केला आहे.
त्याचा प्रवास आपला शिवसेनेमध्ये ज्या ठिकाणी होतो, आयुष्य त्या ठिकाणी आपण घालतोय आणि त्यांना सोडून जायचं, काही नालायक लोकांमुळे सोडून जायची वेळ आली, हे फार दुःख आहेच आहे. पण शेवटी पक्षश्रेष्ठीला बी कळलं पाहिजे, त्यांनी बी ते सगळ्या गोष्टी. हे माझा एकट्याचा विषय नाही, महाराष्ट्रात अनेक 10 जिल्ह्यामध्ये हा विषय चालू आहे. हे अंधार सेना 10 जिल्ह्यात काम करते, सुपाऱ्या घ्यायचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळं आज बी वेळ नाही गेली, सावध व्हावं. माझ्यासारखे अनेक शिवसैनिकावर अन्याय होऊ नये आणि इथून पुढे होऊ नये ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी.
असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी केला आहे.